संत मुक्ताबाई जीवनगाथा. संत मुक्ताबाई इ स बाराशे एकोणऐंशी ते बाराशे सत्त्याण्णव या महाराष्ट्रातील संत, कवयित्री आणि नाथसंप्रदायातील पहिल्या स्त्री सद्गुरू म्हणून ओळखल्या जातात. त्यांचे जीवन, कार्य आणि विचार आजही मराठी समाजाला प्रेरणा देतात. त्यांची गाथा म्हणजे भक्ती, ज्ञान, समता आणि सामाजिक परिवर्तनाचा एक उज्ज्वल इतिहास आहे. जन्म आणि कुटुंब. जन्म आपेगाव, महाराष्ट्र, आश्विन शुद्ध प्रतिपदा, नवरात्रीचा पहिला दिवस, इ स बाराशे एकोणऐंशी सुमारास. आईवडील रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत, देशस्थ ब्राह्मण कुटुंब. भावंडे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव, चारही भावंडे संतत्वास पोहोचलेली. मुक्ताबाईंच्या घरात भक्तिरस आणि ज्ञानाचा गंध होता. त्यांचे बालपण मोठ्या संकटांत गेले. वडील विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणीबाई यांचा लहान वयातच मृत्यू झाल्याने मुक्ताबाई आणि त्यांच्या भावंडांवर अनाथपणाची छाया आली. अशा परिस्थितीत मुक्ताबाईने आपल्या भावंडांची मायेसारखी काळजी घेतली आणि लहान वयातच प्रौढत्वाची जबाबदारी स्वीकारली. आध्यात्मिक प्रवास. नाथसंप्रदायाची दीक्षा. निवृत्तीनाथांकडून मुक्ताबाई, ज्ञानेश्वर आणि सोपानदेव यांना नाथसंप्रदायाची दीक्षा मिळाली. त्यामुळे ते केवळ भावंडे न राहता गुरुबंधू भगिनी बनले. साधना व उपदेश. मुक्ताबाईने आपल्या अभंगातून सोहम मंत्राची शिकवण दिली. त्यांनी धर्म, तत्वज्ञान आणि आध्यात्मिक अनुभव या विषयांवर काव्यरचना केली. अभंगरचना. मुक्ताबाईने एक्केचाळीस अभंग लिहिले, जे आजही वाचले जातात. जीवनातील महत्त्वाच्या घटना. एक. चांगदेव प्रसंग. चांगदेव हे चौदाशे वर्षांचे तपस्वी योगी होते. त्यांनी खूप साधना केली होती, पण त्यांना आत्मसाक्षात्कार झाला नव्हता. मुक्ताबाईने त्यांना चांगदेव पासष्टी चा अर्थ समजावून दिला आणि त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती करून दिली. आठ वर्षांची मुक्ताबाई चौदाशे वर्षांच्या योग्याला गुरु बनली, हे अद्वितीय उदाहरण आहे. चांगदेवांनी मुक्ताबाईच्या चरणी शरण जाऊन त्यांना गुरु मानले. चांगदेव म्हणे आजीची जन्मलो, गुरु पुत्र झालो मुक्ताईचा, मागील चौदाशे झाली जन्मांतरे, आजी जन्म खरे सार्थकाचे. दोन. विसोबा खेचर प्रसंग. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवायला सांगितले. त्यासाठी मुक्ताबाई मातीचे खापर आणायला गेल्या, पण गावप्रमुख विसोबा चाटीने त्यांना खापर मिळू दिले नाही. मुक्ताबाई निराश होऊन परत आल्या. हे पाहून ज्ञानेश्वरांनी आपल्या योगबळाने मुक्ताबाईच्या पाठीवर मांडे भाजायला सांगितले. हा चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांच्या चरणी शरण गेले. मुक्ताबाईने त्यांना खेचर असे म्हटले आणि ते विसोबा खेचर म्हणून प्रसिद्ध झाले. सामाजिक आणि आध्यात्मिक कार्य. समाजप्रबोधन. मुक्ताबाईने आपल्या अभंगातून समाजातील असमानता, जातीभेद, अंधश्रद्धा आणि स्त्री पुरुष समानता यावर भाष्य केले. त्यांच्या विचारांनी भक्तिपंथाला नवी दिशा मिळाली. साहित्यिक योगदान. त्यांच्या अभंगरचनांमध्ये तत्वज्ञान, भक्ती, अनुभव आणि समाजसुधारणा यांचा संगम आहे.
त्यांनी ताटीचे अभंग लिहून ज्ञानेश्वरांना लेखन प्रवृत्त केले. नाथसंप्रदायातील स्थान. मुक्ताबाई नाथसंप्रदायातील पहिल्या स्त्री सद्गुरू होत्या. त्यांनी योग, भक्ती आणि ज्ञानाचा संगम साधला. मुक्ताबाई आणि ज्ञानेश्वर. मुक्ताबाई आणि ज्ञानेश्वर यांच्यातील नाते केवळ भावंडांचे नव्हते, तर गुरुबंधू भगिनीचे होते. मुक्ताबाईला साधनेतील शंका असताना ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शन मिळत असे. ज्ञानेश्वरांनी मुक्ताबाईस समाधीचे अंत प्राप्त झाल्याचे सांगितले. त्यांच्या संवादातून मुक्ताबाईस दिलेली सनद प्रसिद्ध आहे. समाधी आणि अंत. मुक्ताबाईने आपले संपूर्ण जीवन समाजासाठी, भक्तिपंथासाठी आणि अध्यात्मासाठी वेचले. अखेरीस त्यांनी महातनगर, मुक्ताईनगर, जळगाव जिल्हा येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधीचा दिवस वैशाख शुद्ध त्रयोदशी, सुमारे बारा मे बाराशे सत्त्याण्णव मानला जातो. संत मुक्ताबाईंच्या अभंगातील विचार. त्यांच्या अभंगातून त्यांनी भक्ती, ज्ञान, समर्पण, समता आणि समाजसुधारणा यांचा संदेश दिला. काही प्रसिद्ध अभंग. तात आणि माता गेलीसे येथून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. निवृत्ती ज्ञानेश्वर कोरान्नाचे अन्न सांभाळी सोपान मजलागी. तुझ्या योगे हरिक्रमियेला काळ. संत मुक्ताबाईंचा प्रभाव. भक्तिपंथातील स्थान. मुक्ताबाईंचे कार्य केवळ साहित्यिक नव्हते, तर सामाजिक परिवर्तनाचेही होते. त्यांनी भक्तिपंथाला नवी दिशा दिली. स्त्रीशक्तीचा आदर्श. त्या काळात स्त्रियांना मिळणाऱ्या दुय्यम स्थानावर त्यांनी आपल्या कार्यातून आणि विचारातून प्रहार केला. समता आणि समंजसता. मुक्ताबाईंच्या जीवनातील संघर्ष, समंजसता आणि सहनशीलता आजही समाजासाठी आदर्श आहेत. निष्कर्ष. संत मुक्ताबाईंच्या जीवनगाथेतून आपल्याला भक्ती, ज्ञान, समता, समाजसुधारणा आणि स्त्रीशक्तीचा आदर्श दिसतो. त्यांनी आपल्या अल्पायुष्यात समाजाला आणि भक्तिपंथाला अमूल्य योगदान दिले. त्यांच्या अभंगरचनांमधून आजही समाजाला नवी दिशा मिळते. मुक्ताबाई हे नाव म्हणजे भक्ती, ज्ञान आणि समर्पणाचा एक तेजस्वी दीप आहे, जो आजही अखंड प्रज्वलित आहे. मुक्ताबाई यांनी समाजात महत्त्वपूर्ण बदल घडवले आहेत. त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा प्रभाव आजही जाणवतो. खालीलप्रमाणे काही ठळक सामाजिक बदल त्यांच्या योगदानातून घडलेले दिसतात. महिला सशक्तीकरण. मुक्ताबाई या भक्ती चळवळीतील अग्रणी महिला संत होत्या. त्यांनी स्त्रियांना अध्यात्माचा पाठपुरावा करण्यास आणि सामाजिक बंधनांपासून मुक्त होण्यासाठी प्रेरित केले. त्यामुळे महिलांना समाजात नवी ओळख आणि आत्मविश्वास मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला. सामाजिक सुधारणा. त्यांच्या शिकवणींनी समानतेवर जोर दिला आणि समाजातील जात, लिंग आणि अन्य भेदभावांना आव्हान दिले. त्यांनी आपल्या अभंगातून सर्वांना एकाच नजरेने पाहण्याचा संदेश दिला. यामुळे पुढील काळातील सामाजिक सुधारणांवर त्यांचा प्रभाव पडला. सामान्य लोकांपर्यंत अध्यात्म. मुक्ताबाईंनी साध्या भाषेत रोजच्या रूपकांतून आध्यात्मिक विचार मांडले. त्यामुळे धर्म, तत्वज्ञान आणि भक्ती हे विषय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले. इतर संतांना मार्गदर्शन. त्यांनी चांगदेव, विसोबा खेचर, संत नामदेव यांसारख्या प्रमुख संतांना मार्गदर्शन केले. त्यांच्या अहंकारावर मात करून त्यांना खरी आध्यात्मिक समज दिली.
हे समाजात विनम्रता आणि आत्मज्ञानाचा प्रसार करणारे ठरले. वारकरी परंपरेला चालना. मुक्ताबाईंच्या विचारांनी आणि कार्याने वारकरी परंपरेला आकार मिळाला, जी महाराष्ट्रातील एक महत्त्वाची आध्यात्मिक आणि सामाजिक चळवळ आहे. स्त्री पुरुष समानता. त्या काळात स्त्रियांना दुय्यम स्थान होते. मुक्ताबाईंनी स्वतःच्या उदाहरणातून आणि अभंगातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला, जो पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. साहित्यिक योगदान. त्यांच्या अभंगांनी मराठी साहित्यातील स्त्री लेखनाला नवी दिशा दिली. त्यांचे अभंग आजही मराठी साहित्यात अभिजात मानले जातात. यामुळे मुक्ताबाईंच्या जीवनकार्यामुळे समाजात आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर मोठे बदल घडले. त्या महाराष्ट्रातील महिला सक्षमीकरण, सामाजिक समता आणि भक्ती परंपरेच्या विस्ताराच्या दृष्टीने एक आदर्श ठरल्या आहेत.
रामकृष्ण हरी माऊली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Param Naad या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.